झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकरवी भूत काढण्याचा अघोरी प्रकार समोर आलेला आहे. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी घाटावरतीच हा धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला. रात्रीच्या वेळी घाटावरती मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार उघडकीस आलाय. पंचगंगा घाटावरती असा प्रकार घडल्यानं आता संबंधितांवरती कारवाईची मागणी होतीये.
मला वचन दे ना. दादा स्वस्त असं चालले लोकांच्या नवरा काय करतोय, पोरग काय करतोय, पोरगी काय करते, दोघा माठ.
एक भूताची भीती, दहशत ह्याच्यामध्ये दिसून येते. आणि तुम्ही बघितलं असाल त्या व्हिडिओमध्ये तर ती बाई खूप विचित्र विचित्र आवाज काढत होती. शारीरिक हालचालीची ठेव तिची बदलली होती. मांत्रिक तिच्यावरती मंत्र मारत होता, काही अ, वस्तू फेकत होता, अंगारे भंडारे लावत होता. मला असं वाटतं की हा खूप मूर्खपणा आहे आणि ह्या मूर्खपणाला आपण लोक बळी पडत आहोत आणि अंधश्रद्धा पसरवतात, ही खूप खेदाची गोष्ट आहे.